नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. प्रचारात संजय राठोड यांची प्रचंड आघाडी. जिकडे तिकडे दृष्टीस पडत आहेत बॅनर व झेंडे. बलून ठरत आहे आकर्षणाचा केंद्रबिंदू. Digras विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संजय दुलीचंद राठोड यांनी प्रचारात प्रचंड आघाडी घेतली आहे. शहराची व ग्रामीण भागाची वेगवेगळी टीम घरोघरी धनुष्यबाणाचा बिल्ला व संजय राठोड यांनी आवाहन केलेले पत्रक कार्यकर्ते पोहोचवित आहेत. शहर असो की Digras मतदारसंघातील ग्रामीण भाग, प्रत्येक भागात प्रचंड प्रमाणात धनुष्यबाण निशाणी असलेले भगवे ध्वज, मोठे मोठे बॅनर झळकत असून उंचावर असलेले बलून आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहेत. त्यातच सायंकाळच्या सभेमध्ये चिक्कार गर्दी होत आहे. संजय राठोड यांच्यासोबत जीवन पाटील, वसंतराव घुईखेडकर, महादेवराव सुपारे, महेंद्र मानकर, नूर मोहम्मद खान, हाजी गुलाब खान यांची भाषणे प्रभावी ठरत आहेत. एकंदरीतच संजय राठोड यांनी प्रचारात प्रचंड आघाडी घेतल्याचे निदर्शनास येत आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.